नगर प्रतिबिंब जनमानसांचे नमस्कार बातमीपत्रामध्ये आपले राज्य महिला आयोगाच्या सदस्य रुपवते यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट अर्बन बँकेतील महिला ठेवीदारांच्या ठेवी परत मिळविण्यासाठी कारवाईची केली मागणी अडचणीत सापडलेल्या ज्येष्ठ महिलांच्या ठेवी परत मिळविण्यासाठी आर्ता अहमदनगर अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेच्या महिला ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्ष रुपोते यांनी महिला ठेवीदारांसह हो। जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले अनेक महिला ठेवीचे पैसे अडकल्याने अडचणीत सापडल्या असताना त्यांच्या ठेवी परत मिळविण्यासाठी कारवाई करून घोटाळे करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली तर अर्बन बँकेचे प्रशासक गायकवाड यांची देखील भेट घेऊन महिलांना त्यांच्या ठेवी लवकरात लवकर मिळण्याबाबत निश्चित कालावधी देऊन आश्वासित करण्याचे स्पष्ट केले अहमदनगर अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबद्दल गुन्हे दाखल होऊन अनेक दिवसांपासून चौकशी सुरू आहे परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळालेल्या नाहीत बँकेतील ठेवीदारांमध्ये महिलांची संख्या मोठी असून हजारो महिलांची आयुष्यभराची पुंजी बँकेच्या गैरव्यवहारामुळे अडकले आहे अनेक ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त नागरिक शेतकरी विधवा कष्टकरी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांचे आतोनात हाल होत आहेत आजारपण मुलांचे शिक्षण लग्न कार्य अडीअडचणीसाठी लागणारे त्यांचे हक्काचे पैसे बँकेत अडकल्याने त्यांची हेळसांड होत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे अहमदनगर जिल्ह्याची जी अहमदनगर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे त्या संदर्भातले घोटाळे आपण गेले अनेक वर्ष ऐकत आहोत आज आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने अहमदनगर जिल्ह्याचे एस पी आदरणीय राकेश ओलाजी यांना एक निवेदन घेऊन भेटलो हो। आहोत माझ्या समवेत ज्या सगळ्या महिला आहेत ह्या त्या सगळ्या त्या बँकेच्या ठेवीदार आहेत आणि अशाच नाही इथे फक्त एक दहा बारा महिला आहोत अशा हजारो महिला आहेत की ज्यांचे लाखो रुपये आणि ते सगळे कष्टाचे पैसे आयुष्यभर कमाई केलेले काबाड कष्ट केलेले शेती केलेले त्यांच्या नोकरीनंतर मिळालेल्या पी एफ सगळ्या गोष्टी ज्या या महिलांनी त्यांच्या कुटुंबाने त्या बँकेमध्ये ठेवल्या आणि ते आज सगळे पैसे त्यांचे अडकलेले आहेत वारंवारही तक्रार करून त्याच्यावर ॲक्शन होताना दिसत नव्हती म्हणून हो आम्ही आज एस बी आलो आम्ही त्यांना अशी विनंती केलेली आहे की जे काही एफ आय आरमध्ये आलेलं आहे त्याच्या आधारे आपण पुढची ॲक्शन घ्यावी आणि ह्या ज्या सगळ्या महिला ठेवीदार आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांचे पैसे करत कसे परत मिळतील ह्यासाठी आपण बघावं दुसऱ्या ह्यानंतरचा जो विषय आहे तो पण आधी महत्त्वाचा आहे की कार्यवाही करणं जे दोषी आहे त्यांचं तर पोलीस यंत्रणेचं काम आहे पण बँकेच्या माध्यमातून ह्यांचे जे पैसे आहेत ते वसूल त्यांना परत झाले पाहिजे ज्यासाठी आम्ही आता बँकेचे ॲडमिनिस्ट्रेटर जे आहेत त्यांनाही भेटणार आहोत आणि आग्रहाची आम्ही मागणी करणार आहोत की टाइम बाउंड कार्यक्रम तुम्ही द्या की किती दिवसामध्ये आणि कुठल्या टप्प्यांमध्ये तुम्ही या सगळ्या कष्टकरी महिलांचे पैसे परत करणार माझ्यासोबत ज्या महिला आहेत त्यांचे काय अनुभव आहेत कोण कॅन्सर पेशंट आहे कोणाच्या मुलीचं लग्न अडकलेलं आहे कोणाच्या पायाचे ऑपरेशन अडकलेले आहेत अशा विपरीत परिस्थितीमध्ये या सगळ्या महिला आज इथे एस पी ऑफिसला आमच्यासोबत आलेल्या आहेत मी विनंती करीन एक दोन जणींना आपले अनुभव बोला बोला अर्बन बँकेमध्ये पंचवीस लाखाची ठेव अडकलेली आहे मला मी कॅन्सरने पीडित आहे आणि मग मला औषध पाण्याला काहीच पैसे नाही आहेत ना बँकेमध्ये पैसेच मिळत नाहीत ना त्यामुळे फार प्रश्न निर्माण झाला तरी ज्यांनी घोटाळा केला अशा लोकांना काही कारवाई करावी अशी माझी विनंती पैसे कशासाठी ठेवतो की म्हातारपणी त्याचा वृद्धापकाळी आपल्याला काहीतरी उपयोग होतो तुम्ही बघता इथे सगळ्या महिला साठच्या पुढे आहेत प्रत्येकाला काही कुणाचं डोळ्याचं ऑपरेशन असतं कुणाचं गुडघ्याचं ऑपरेशन असतं काही ना काहीतरी पैसे लागतात आणि दोन तीन अडीच वर्ष झाले एक रुपयाही मिळत नाही जीवन बिना पैशाचा दिवसही जाऊ शकत नाही अशा परिस्थितीत जगायचं कसं हा मोठा यक्ष प्रश्न आहे पती पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांनी हयात घालवली त्यांचे आलेले पैसे त्यांनी त्याच्यात टाकलेले स्वतः त्या बँकेमध्ये काम करणारे जे लोक होते त्यांचेही पी एफ जे काही आयुष्याचं सगळं सेव्हिंग होतं ते त्याच्यात अडकलेले अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी आपली आयुष्याची जी पूंजी त्या बँकेत टाकली अशा महिला आपल्या सो सोबत आणि या महिलांच्या मागे त्यांचे कुटुंब आहेत त्यामुळे या सगळ्या विषयाचा लवकरात लवकर काहीतरी उलगडा करून या महिलांना त्यांचे पैसे वापस मिळावे यासाठी राज्य महिला आयोग अग्रेसर आहे प्रतिनिधी निलेश आकर नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर, नगर न्यूज ट्वेंटी फोरला ला सबस्क्राईब करा